असे गुलाबाच्या पाकळ्या, याच्या पाकळ्या ठेवून बाजूने एक डिझाईन लय भारी दिसत असते.
सकाळचे 5 वाजलेले होते, तर मी 5 वाजता उठलेली होती आणि मग तेपर्यंत मम्मी, मावशी ते उठलेल्या होत्या. तर त्याच्यात 4 वाजताच उठलेल्या होत्या आणि त्या स्वयंपाकाचीही तयारी चालू झाली होती. तर पुरणाचा स्वयंपाक असतो, त्यामुळे पुरणपोळी डाळ शिजण्यासाठी टाकली होती. आणि इकडे सगळे काही आपल्या 16 भाज्या तुम्हाला मी शेअर केलेल्या होत्या. तर 16 भाज्या, आता प्रत्येक भाजी वेगवेगळी सगळे काही करून घ्यायच्या. तर मम्मीचे चालले होते, तर डांगराची भाजी आणि वालाच्या शेंगा तर झाल्या होत्या आणि बाकी एक भाजी पण कढईमध्ये टाकलेली होती. भरपूर भाज्या कराव्या लागतात ना आणि वेळही जातो. आणि त्या मोठ्या शेगड्यावरती आता डाळ वगैरे शिजली होती, तर आता पुरण वगैरे तयार करेल. अर्चना मामीही सकाळीच खूप लवकर आलेल्या होत्या, त्याही आता पीठ काय मळून ठेवत आहे पुरणपोळीसाठी, कारण पुरणपोळीचं पीठ भिजवावं लागतं ना त्यामुळे. आणि इकडे मावशी आता आळूचे पाने लावते. तर आळूचे पाने भरपूर काही पदार्थ असतात, करावे लागतात, वेळ लागतो. गोरानं वगैरे झालेल्या होत्या. तर कोणती कोणती भाजी आम्ही केलेली आहे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता डाळ वगैरे शिजली होती, तर आता पुरणाचे डाळ म्हणजे मिक्स करायचं होतं, तर आम्ही आज फक्त ना साखर टाकूनच पुरणपोळीचं हे आपलं पुरण तयार केलं.
पुरण मस्त शिजलेलं आहे आता. आता आम्ही ते मस्त चाळणीने चाळून घेतो आणि मग पोळ्याला बसणार आहे.
स्पेशल पुरणपोळ्या करायला लोणारवाडीची मावशी आली आहे.
हो, देवींसाठी म्हणजे आम्ही येडे.
नाही हो, तुम्ही.
पीठ मळायला स्पेशल अर्चना मामी आली. काय नाही,
झाले का भाज्या आता? चालू आहे. आता भेंडी करणार आहे का?
भेंडी, अजून फ्लावर, ढोबळी, गाजर.
भरपूर बाकी आहे म्हणजे.
आणि कोबी.
तर आता देवी आईसाठी आणि बाळांसाठी मस्त मस्त केशर टाकून दूध आणि इकडे देवींसाठी चहा, गणपती बाप्पांसाठीही. तर सकाळी आता सगळ्यांसाठी चहा ठेवला होता. सगळ्या पहिले देवींना चहा दिला, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. तर चहा पाणी पहिले देवींना द्यायचा असतो आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य वगैरे. तर हे बघा, तर आता म्हणजे दुसऱ्या दिवशीही सकाळी देवीला चहा द्यायचा.
कोण कोण आपल्या छोट्या बाळांना चहा नाही देत ना, त्याच्यामुळे. आणि देवींसाठी खूप चहा बनवला आहे मस्त.
पाणी, चहा पाणी झालं आता देवींचं सकाळी. घरही आवरलं गेले देवींचं रूम छान मस्त.
हा एक कशाला आहे?
सकाळी देवीला सगळ्यात पहिले चहा दिला. देवीला चहा झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. तर आई पण सकाळी आलेल्या होत्या, कारण आई खूप छान अशा पुरणपोळ्या करतात, तर त्याही सकाळी आल्या होत्या. तर मामी आणि आईवरती रूममध्ये ना पुरण गाळत होत्या. तर सकाळी म्हणजे पुरण वगैरे शिजलं होतं, मावशीने तयार वगैरे करून दिलेलं होतं आणि ते आता वरच्याच रूममध्ये गाळत आहे, कारण खाली ना किचनमध्ये ना सगळ्या काही 16 भाज्या करायच्या आणि 16 भाज्या करायला वेळ लागतो. तर हे बघा, आता 16 भाज्या वगैरे झालेल्या आहे, बाकीचे खूप सारे पदार्थ करावे लागतात ना. तर वरती पण आहे ना मोठी गॅस शेगडी होती, एक गॅस पण होता, तर त्यावरच स्वयंपाक चालू होता. तर हे बघा, आपली मेथीची भाजी, भेंडीची भाजी आणि गाजराची भाजी, डांगराची भाजी, भरपूर काही भाज्या आहे. सगळं तुमच्यासोबत शेअर करते. ही बघा फ्लॉवर, आणखी ही गवार, तर सगळे मिक्स भाज्या. तर म्हणजे काही भाज्या भेटल्या नाही ना, तर 21 भाज्या आपल्याला वाटा असतो, तर तो भाज्या सगळे काय मिक्स केलेली. हे बघा, ह्या वाटीमध्ये सगळे काय मिक्स भाजी आहे. आणि हे बघा कारलं, तर अशा सगळ्या काही भाज्या आणखी काही होत होत्या इकडे ही सार वगैरे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर कोणत्या कोणत्या भाज्या केलेल्या आहे, कारण बऱ्याच ताईंना काही माहीत नसते गौऱ्यांबद्दल, काही ताईंना बसवायच्या असतात. तर तुम्ही म्हणजे पुढच्या वर्षी माझा हा सगळा व्हिडिओ बघून तुम्ही पण करू शकतात. त्यामुळे तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे मी. आणि ही बघा आळूचे पानं वगैरे झालेले होते आणि वरती ना त्या रूममध्ये पुरणपोळ्या करण्याचंही चालू होतं. आता इकडे सगळ्यांसाठी पुन्हा चहा ठेवलेला आहे, कारण सकाळी चहा खूप लवकर झालेला होता. तर सारासाठी ना कांदे खोबरे वगैरे त्याचं भाजलेलं होतं आणि ती पेस्ट ना आता मावशी सारासाठी ना सारी ते सगळे काही मसाला तयार करते. तर ते तेल सुटेपर्यंत आपल्याला परतू द्यायचं आहे. आणि इकडे बघा, जर मी सगळीकडे बाहेरची सगळी झाडझूड करून यांना सगळीकडे छोटे छोटे पावलं काढले. आपल्या घरी लक्ष्मी आली आहे, लक्ष्मीच्या सगळ्या पायऱ्यांवर मस्त छान अशी केली आहे आणि छोटीशी रांगोळी काढली आहे. बाहेरी अंगणात मस्त रांगोळी काढलेलीच आहे. गौराई आल्या सोनं पावली. आणि घर पण स्वच्छ सगळं काही आवरलं गेलं आहे. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात, तू सारखी व्हिडिओ काढते, काम नाही करत. तर म्हणजे तुम्हाला जसं समजायचं तसं समजा, काही ताई खूप समजून घेतात. हे बघा आजचा लुक, तर म्हणजे देवीच्या चेहऱ्याने 3 दिवस असे हसते हसतमुख असे बदलत असतात. म्हणजे आम्ही घरात असतो ना, तर आम्ही बघत असतो नेहमी ना, तर तुमच्यासोबत पण मी शेअर केलेले आहे. सकाळी वेगळा चेहरा असं दिसतो. तर आता हे काल रात्री माळ आणलेले होते गौरव मामाने, तर ते आम्ही ठेवून दिलेले होते. तर आज सकाळी चहा वगैरे झाला, त्यानंतर आता हे बघा ही दुर्वाची माळ किती सुंदर आहे ना, तर ती गणपती बाप्पांना घातली आणि आपले तर हार खूप छान भेटले आणि गुलाबाचे फुलांचे. तर हे बघा गणपती बाप्पाला दुर्वाची आणि महालक्ष्मींना मस्त गुलाबाचे खूप छान दिसत होते. आणि बघा एवढं सगळं काही पुरण आहे. तर ह्या पुरणपोळीच्या आता एवढं सगळ्या हे बघा पीठ किती जास्त भिजवलं आहे, तर पुरणपोळींना वेळच लागतो. तर साक्षी बहिणींच्या मम्मी पण सकाळी खूप लवकर आलेल्या होत्या, त्याही पुरणपोळी करण्यासाठीच बसलेल्या आहेत. तर आई लाटून देत होत्या, त्या भाजत होत्या. आणि आपल्या अर्चना मामींच्या वहिनी, तर अर्चना मामींच्या वहिनी पण लवकर बोलवलं होतं त्यांना, त्या पण खूप छान मस्त पुरणपोळी करतात, त्या पण आलेल्या होत्या आणि त्या पण पुरणपोळी करत होत्या.
तर देवी आईसाठी ना मामा मामींनी ना स्वीट आणलेले आहे. दरवर्षी मामा ना सगळं काही स्वीट मामा घेऊन येतो. तर त्याने सांगितलं आहे देवीला माझ्याच म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला देवीसाठी पुरणपोळीचं नैवेद्य, 16 भाज्यांचं नैवेद्य, आपण जे केलेलं आहे फराळ पाणी ते, आणखी सगळे काही स्वीट वगैरे सगळं काही फळं वगैरे सगळं असतं. आणि ती डांगर आणि चक्की पण देवीसमोर ठेवायची असते, तर त्याची भाजी नाही करायची, ती डायरेक्टली ठेवायची. तर दरवर्षी मामाच हे सगळं काही स्वीट घेऊन येतो. आणि खरंच म्हणजे ह्या वर्षी देवीने ना मिठाई खाल्ली देवीने, तर खूप छान वाटलं. तर म्हणजे असं देवी जेव्हा आरती वगैरे होते ना तेव्हा घरामध्ये खूप शांत वातावरण ठेवायचं असतं. सगळे काही त्या रूममधून बाहेर जातात तेव्हा देवी जेवण करते. तर आता आम्ही सगळे काही मामा मामी, साक्षी वहिनी, तर मिस्टर सौरभ भाऊ सगळे काही आता हे तयारीला लागलो आहे. तर आम्हाला सांगत होते, एक एक आयडिया देत होते, अशा प्रकारे ठेवा, कारण असं छान दिसलं पाहिजे, असं छान मस्त ठेवलं पाहिजे, म्हणजे बघून असं मन प्रसन्न होईल.
आवर ना घे ना.
तर आपलेही आपण काही तयारी केली तर आपण बघतो
बाई इथं असं नको ठेवू.
ठेवा ठेवा, अशीच ठेवा, तीच छान वाटेल.
आणि आकर्षण असं दिसेल असंच ठेवतो. तर देवीसमोर पण आम्ही ना असं छान मस्त असं सजावट करूनच ठेवतो सगळं काही, फ्लॉवरची वगैरे
आमच्या सगळ्यांच्या प्लेटा भरण्याचं चाललंय. कशी वाटते डिझाईन? छान वाटते का सौरभ दादा फोन मध्ये?
भारी वाटते.
रांगोळी काढतो, कारण खूप सारे पाहुणे असतात आणि देवीच्या इथे रांगोळी काढल्याने म्हणजे खूप
हे बघ ना मावशी, असं हा थोडी डिझाईन वाली.
नाही, हिला तिला तेच सांगू राहिले, असं वेगवेगळं नको ठेवू, प्रत्येक
गर्दी होते नंतर. तर आता स्वयंपाक वगैरेच होत होता, तर मावशी
एक प्लेट द्या.
डिझाईन बरोबर.
आली आम्हाला सांगायला, अशा प्रकारे ठेवा, तशा प्रकारे ठेवा.
मग आम्ही असंच भरतो दरवर्षी. इथं ठेवते.
तर सगळे काही माहिती देतच असतात,
तुम्ही म्हणे मोठ्या प्लेट मध्ये सगळं नाही ग.
ऐका ना, इथं प्लेटा ठेवते, मग खाली घेऊ आपण सगळ्या प्लेटा.
कारण दरवर्षी सगळे मदतीला येतात. तुम्हीही बघितलं व्हिडिओमध्ये, सगळे एकदम अशा आनंदाने उत्साहाने देवीच्या कार्यात सहभागी होतात.
का ग, पण मग एकच भरलं का तुम्ही सगळं एकाच प्लेट मध्ये?
अगं मिठाई सगळे एक एक प्लेट मध्ये भरू.
आणि म्हणजे आता मावशी ते तर सुवर्णा मावशी, पूजा ते
मध्ये लाईन लाईन.
हो, आणि जे आपले राहील ना फराळ पाणी घरी केलेलं ते दोन दोन प्लेटांमध्ये भरू देवीला वेगवेगळं.
तुम्हाला जास्त काही व्हिडिओमध्ये दिसत नाही, कारण आता ऋतूच्या पूजाच्या घरी पण महालक्ष्मी आहे आणि ऋतूच्या घरी पण आहे ना पहिल्याचं म्हणजे ऋतूचं हे पहिलंच वर्ष, तिलाही काही जास्त माहिती नाही.
एवढ्या प्लेटांनी पुरणार नाही ना एवढ्या जागेमध्ये.
तर मामींना आणि मावशींना माहिती आहे ना, त्यामुळे त्या तिकडे जातात. तर इकडे लोणारवाडीची मावशी मामी आहेत मम्मीला हेल्प, तर खूप मदत करतात सगळे काही म्हणजे सगळे आनंदाने येतात, मदत करतात. लहानी मावशी मुक्कामी आली होती, लोणारवाडीची मावशी ही 3 दिवस इकडेच होती, कारण देवीच्या कामाला कोणीच नाही म्हणत नाही. तर सगळे काही अशा आनंदाने करतात आणि एक वेगळाच उत्साह असतो, अजिबात असं थकल्यासारखं होत नाही. तुम्ही बघशाल व्हिडिओमध्ये खूप सारे पाहुणे येतात, तर सगळ्यांना जेवण वगैरे जेवणासाठी बोलवलं असतं आज. हे बघा, तर सगळी काही मिठाई आम्ही असं आहे ना मस्त डेकोरेट करून ठेवत होतो. तर सगळ्या प्रकारच्या मिठाई होत्या. आणि एक म्हणजे सई, शिव, अंशू लहान आहे आणि एवढी सगळी काही मिठाई बघितली तर लहान मुलं मागतात, पण शिव, सई, अंशू अजिबात मिठाईंकडं आले म्हणजे आले तरी त्यांनी अजिबात मागितली नाही की मला हवी आहे का द्या मला, अजिबात हट्ट वगैरे केला नाही. त्यांना आम्ही सांगितलं का हा देवीचा प्रसाद आहे आणि आपल्याला जेव्हा देवीची आरती वगैरे होईल दुसऱ्या दिवशी तुम्हाला देईल. तर त्यांना पण आता माहिती झाले की ही मिठाई नंतर दिली जाते, त्यामुळे ते अजिबात मागत नाही, अजिबात हट्टही करत नाही. तर मम्मी पण फळं वगैरे घेऊन आलेली होती, कारण देवी आईसाठी सगळे काही फळं मिठाई वगैरे सगळं काही दिलं जातं आणि यालाच खूप जास्त वेळ लागतो. तर आता स्वयंपाक वगैरे भाज्या वगैरे झालेल्या होत्या, वरती पुरणपोळ्या करतच होत्या बायका. तर आणि आमचं अर्चना मामी वहिनी मी चाललं होतं आमचं एक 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 मिठाई वगैरे ठेवण्याचं काम. अशा प्रकारे छान दिसेल, तशा प्रकारे छान दिसेल. मिस्टर सौरभ भाऊ मामा आयडियाही देत होते आम्हाला.
ऐक ना आई, तू आहे ना ती प्लेट अजून तिकडे सरकव ना. हा सरकव, हा सरकव ती, हा सरकव.
वरती फक्त मिठाई ठेवा असं वाटतंय मला.
या बाय, अशी प्लेट प्लेट करू तरी चालते.
बाई काय करू, मोठी घेऊ, मोठी घेतलं लयच मोठी होती.
ए, ऐक ना बाई, माझं काय म्हणणं आहे माहिती का, लाडू आहे ना लाडू छोट्या प्लेट मध्ये ठेव आणि सोन म्हैसूर मोठ्या प्लेट मध्ये ठेव.
हे राहू दे त्याच्यात.
तीन वड्या आहे. हा काय
बायांना लागते ना ठेवायला मिठाई. काय करताय, कुरड्या तळताय का तुम्ही? झाली का स्वयंपाकाची तयारी तुमची?
स्वयंपाक झालाय आमचा आता, तयारी पूर्ण झालाय, फक्त नैवेद्य भरायचे.
पूर्णपणे झालाय? खूप छान कुरडे आणि खूप ताईंना खूप कुरडे घ्यायचे आहे. मावशी आहे का तुझ्याकडे?
हो भेटेल ना, पण कधी मार्च महिन्यात नंतर, आता नाही.
आत्ता नाहीये का? ठीक आहे. मस्त. हे बघा लोणारवाडीच्या मावशीच्या बनवलेल्या कुरड्या या आणि खूप छान असतात. तर बऱ्याच त्यांनी कुरड्याबद्दल विचारलं. जर जी मावशी कुरड्या तळत होती लोणारवाडीची मावशी, तीच आहे ना कुरड्या वगैरे तयार करते, पण आता सध्या नाही आहे. तर मार्च महिन्यानंतर तुम्हाला भेटेलच. आणि हे बघा दूध वगैरे टाकलेले होतं खिरीसाठी आणि आणखीही घेत होती मम्मी, ओतत होती. आता चालली आहे खिरीची तयारी. तर बऱ्याच त्यांना मम्मीची खिरीची रेसिपी खूप जास्त आवडली आहे. तर म्हणजे जर मला काही जास्त शूट वगैरे काही घेता नाही येत नव्हतं, तर म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर नाही करता आली. पण खरंच हा देवीच्या प्रसादाची जी खीर असते ना ती सगळ्यांना आवडते आणि या खिरीच्या प्रसादासाठी सगळेजण येतात, कारण या खिरीची टेस्ट खूप वेगळी लागते. तर दीदीला ना प्रॉब्लेम होता, त्यामुळे तुम्हाला ती जास्त काही व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, कारण ती रूममध्येच म्हणजे खालीच होती खालच्या घरामध्ये, कारण आता वरती प्रॉब्लेम असल्याने देवीच्या इथे ती काय आलीच नाही. आणि बघा ड्रायफ्रूट खोबरं वगैरे सगळे काय आता मम्मीने साजूक तुपामध्ये मस्त फ्राय करत होती इकडे गॅसवरती. तर अशा प्रकारे खीरीची रेसिपी तुम्हाला मी शेअर केलेली आहे, नक्की जाऊन बघा जुन्या व्हिडिओमध्ये.
एवढं सगळं काही सार झालेलं आहे आता. मोठे पातेलं भर खूप सारा स्वयंपाक करायचा असतो. आणि आता इकडे खिरीची तयारी चालली आहे. साजूक तुपामध्ये सगळं काही मस्त तांदूळ भाजून घेते. आणि खिरीचा प्रसाद सगळ्यांना आवडतो महालक्ष्मीचा. तर देवी आईच्या बाळांसाठी खाऊ पण आणलेले आहे, कुरकुरे, बिस्किट, सगळं काय खाऊ. शिव, हे बघ उद्या तुला.
नाही का, उद्या मा पुरीला आहे, शिवला नाही.
हा, अंशुला, अंशुला. तर देवीसाठी केलेलं फराळ, मिठाई वगैरे सगळं काही ठेवलं गेलं. फ्लॉवरने छान मस्त रांगोळी काढण्याचं चालू होतं. आणि इकडे दारामध्ये माझी रांगोळी वगैरे सगळे काही काढून झालेली होती. तर आता मावशीने ना इकडे दिवा आणला आहे आणि दिवा लावून दिलेला आहे. तर इथे छान मस्त मी थोडी फ्लॉवरने ही डिझाईन केली. तर आता आपल्या घरी लक्ष्मी येते तर बाहेर एक दिवा लावला पाहिजे, तर आजीने मला सांगितलं. तर मी एक बाहेर दिवा लावला आणि आजी आता इकडे पुरणपोळी म्हणजे पुरण असतं ना, तर त्याचं आहे ना दिवे तयार करते.
आजी काय करते तू आरतीसाठी?
तर हे बघा असे, तर ह्या पुरणाने ना तर देवीची आरती जेव्हा करू ना तर तिथं तेव्हा औक्षण करायचं, याच्यानेच देवीची आरती करायची. तर आजी सांगत होती, पण TV चाललं होता खूप जास्त, त्यामध्ये व्हॉइस होता, त्यामुळे मी ते म्यूट केलं. आणि माझ्या सासूबाई पण आलेल्या होत्या, त्याही पुरणपोळी करण्यासाठी बसल्या. आणि तू केली का?
केली आहे. म्हणजे हलवायची का? हलवायचं काम केलंय ग.
झाली का सगळी खीर आता पूर्ण?
रेसिपी मम्मीची आहे आणि मी फक्त हलवते.
हो का?
लसणाचा डबा वर आणले का आपण?
माझ्या सासूबाई पण आल्या आहे, पुरणपोळ्या करताय त्या.
मस्त. आणि हे देवींचे ताट आहे, हे गणपती बाप्पांचं आहे.
तर आता नैवेद्य पण भरले गेले. हे बघा सोड्या भाज्या वगैरे. तर हे ताट आहे ना मागेच घेतलेले होते मागच्या वर्षी. तर मागचे व्हिडिओ पण बघा तुम्ही, खूप छान आहे.
आता देवी आईंचे ताट वगैरे भरलेले आहे, नैवेद्य दाखवून देऊ आम्ही.
तर काही काही खरेदी सगळे काही शेअर केलेले आहे. आणि देवींसाठी मस्त असे पानाच्या आकाराचेच घेतलेले हे बघा. तर नैवेद्य ठेवल्यानंतर त्यावरती तुळशीचं पानही ठेवलेले, डाळ भात वगैरे सगळे काही भाज्या तर तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, कोणती कोणती भाजी केलेली आहे. तर तरीही तुमच्यासोबत सगळं शेअर करते, कारण तुम्हालाही थोडीशी माझे व्हिडिओ बघून काही ना आयडिया येतील. तर गौरी गणपतीच्या वेळेस तर इथे आपल्या घरामध्ये तुळशीला बाहेर भगवती मातेचं मंदिर आहे तिथे, तर तिथे गणपती बाप्पासाठी देव्हारात सगळीकडे ताट वगैरे भरलेले होते. हे सगळे बघा सगळे असे नैवेद्य भरून ठेवलेले होते. आता देवीला नैवेद्य देऊ, त्यानंतर आरती करू.
तर देवी आईंचे नैवेद्याचे ताटही तयार झाले. आता आरती वगैरे करू. तर नेक्स्ट पार्ट लवकरच येईल, कारण व्हिडिओ खूप मोठे झाले असते. आणखी खूप छान छान व्हिडिओ बघायचे आहे. तर रात्री पण आम्ही मस्त मंगळागौरी गाण्यांवरती डान्स वगैरे केला आहे, तेही लवकर व्हिडिओ येतील, नक्की बघा. आणि आता पाहुणेही पण आलेले होते, सगळे काही येत होते. तर माझ्या बहिणी त्या सगळे काही आलेले होते, मामा ते पण बाहेर बसलेले होते. आणि आता हे ड्रायफ्रूट वगैरे सगळं काही ठेवलेलं होतं देवीसमोर. आणि आता छान अशी मस्त आमची सगळे काही सजावट झालेली होती. तर बघा, हे पूर्णपणे झाल्यानंतरचा सगळं काही व्ह्यू आहे, कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्टही नक्की बघा. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट पार्ट नक्की बघा, कारण देवीची आरती वगैरे आणि कोण कोण आलं होतं कार्यक्रमासाठी सगळं काही शेअर केलेलं आहे. तर चला, बाय बाय.